कॅबिनेट पुढे येईल, ते कॅबिनेट पुढे आणून ते विधेयक मागे घेतल्या जाईल. मग सरकार नव्यानं ते विधेयक आणणार आहे का? राष्ट्रपतीची स्वाक्षरी का झाली नाही? का सरकार त्या मागे लागून स्वाक्षरी करून घेऊ शकले नाही? राज्यात हा कायदा लागू करण्यासाठी काय अडचणी आहेत? कारण सत्ताधारी लोक त्यामध्ये जास्त सहभागी होत आहेत. हा कायदा लागू झाला तर आमच्याच लोकांवर अधिक अडचण होईल आमच्या लोकांची, असं सरकारचं म्हणणं आहे का? म्हणजे हे सगळं परि हे सगळी परिस्थिती पाहताना आता नव्यानं विधेयक आणणार की कायदाच करायचा नाही राज्यामध्ये आणि महिलावरील अत्याचार वाढत राहू द्या, ते वाढत गेले पाहिजे. खुलेआम तरुणींची, महिलांची इब्रत लुटली तरी यांना काही देणे घेणं नाही, अशा प्रकारची या सरकारची भूमिका आहे का, हे स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे. म्हणून सरकारला आमचं म्हणणं आहे, हे विधेयक तुम्ही मागे घेऊ नका. काय तुम्हाला मसुदा करायचा आहे, त्यामध्ये काही दुरुस्ती करायची आहे, काय अमेंडमेंट करायची असेल ते करा आणि नव्यानं विधेयक आणा आणि याच अधिवेशनामध्ये शक्ती विधेयक आणून परत राष्ट्रपतींच्याकडे स्वाक्षरीसाठी पाठवा. राज्याची इज्जत आता शिल्लक राहिली नाही. जे महाराष्ट्रामध्ये एकेकाळी बिहार युपीला आम्ही या पद्धतीनं म्हणत होतो की बिहार युपी पुढे आहे, आता महाराष्ट्राला कुठल्या बा-, बाबतीत पुढे नेत आहेत माहीत नाही, पण महिलाच्या अत्याचारावर मात्र महाराष्ट्र आता पुढे जातो आहे. हे महाराष्ट्राला शोभनीय नाही, सत्ताधाऱ्यांना शोभनीय नाही, असं माझं स्पष्ट मत आहे.
अहो संतोष
वाल्मिक कराड याला कुठेतरी व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जात आहे. सीसीटीव्हीची मागणी देशमुख कुटुंबियांनी केलेली आहे.
वाल्मिक कराड तर सध्या धनुभाऊचा सोबतीच आहे ना, ते काय लपून राहिलंय काय? आता मंत्र्यांचा सोबती, त्याला व्ही आय पी ट्रीटमेंट द्यायची तर कोणाला द्यायची? दिलीच पाहिजे त्याला. आणि धनुभाऊंचा आदेश असेल की वाल्मिकला कुठलाही त्रास होता कामा नये, त्याशिवाय त्याला व्ही आय पी ट्रीटमेंट मिळू शकत नाही, म्हणून त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढायची मागणी जर होत असेल तर ते केली गेली पाहिजे. तोपर्यंत या आरोपींना सजा होणार नाही. हे आरोपीला अभय देण्याचं जे काम चाललेलं आहे, आरोपींना पाठीशी घालण्याचं जे काही काम चाललं आहे, सत्ताधाऱ्यांच्या इशाऱ्यावर आहे, असा याचा अर्थ होतो.
काल मुख्यमंत्र्यांनी शंभर दिवसाच्या आढाव्याची एक बैठक घेतली, चार तास ती बैठक झाली. काय वाटतं शंभर दिवसाच्या आढाव्यात?
नाही, शंभर दिवस हे यशाचे आहेत की अपयशाचे आहेत, की कुठल्या कामाचे आहेत, की कुठल्या